अडचणीत आलेल्या शेतकऱ्याला थेट मदतीचा विषय असेल, प्रधानमंत्री शेतकरी सन्मान योजनेसोबत नमो शेतकरी सन्मान योजना सुरू करून मोदीजींच्या सहा हजार रुपयांसोबत राज्याचेही सहा हजार रुपये हे शेतकऱ्याला देण्याचा विषय असेल, असे अनेक विषय आपण या ठिकाणी सुरू केले आणि आमच्या शेतकऱ्याला स्थैर्य देण्याचा प्रयत्न हा आपण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी केला. आणि बंधू भगिनींनो, एवढंच नाही तर आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की आज मोठ्या प्रमाणात आमच्या माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहे. खरं म्हणजे या कार्यक्रमाची यशस्वीता काय असं मला कोण विचारलं तर मुख्यमंत्री महोदय, एवढी मोठी रेकॉर्ड संख्या तर यशस्वीता आहे, पण या संख्येच्या साठ टक्के महिला या ठिकाणी आहेत, ही खरी याची यशस्वीता आहे. कारण प्रधानमंत्री मोदीजी सांगतात, देशाला पुढे न्यायचं असेल तर महिलाच आता पुढे नेऊ शकतात, महिलांना सक्षम केलं तरच आमचा देश पुढे जाणार आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्येही मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात
महिला सक्षमीकरणाची चळवळ आम्ही सुरू केली. आमच्या अदितीताईंनी नवीन महिला धोरण तयार केलं आणि येत्या काळामध्ये आमचं सरकार हे महिलांकरता इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या योजना घेऊन येत आहे की मला विश्वास आहे की येत्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या महिला सक्षम होतील आणि या महिलाच महाराष्ट्राला देखील सक्षम करतील. आज बचत गटाच्या माध्यमातून रिव्हॉल्व्हिंग फंड त्या ठिकाणी वाढवण्याचा विषय असेल, आमच्या महिलांना वेगवेगळ्या उद्योगांमध्ये सवलत देण्याचा विषय असेल, आमच्या महिलांकरता बचत गट मॉल तयार करण्याचा विषय असेल, असे अनेक विषय आपल्या सरकारने माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आज या ठिकाणी सुरू केलेले आहेत. याचा देखील मला अतिशय अभिमान आहे. आणि खरं म्हणजे आमच्या महिलांना माहिती आहे, आमचं सरकार आल्यावर पहिला निर्णय घेतला आणि महिलांना एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत ही आपण त्या ठिकाणी दिली. त्यामुळे आता महिलांना पन्नास टक्केच त्या ठिकाणी तिकीट लागतं. महिलांना विनंती आहे, आता घरच्या लोकांना सांगायचं, जिल्हास्थानी जायचं असेल तर तुम्ही घरी बसा, तुम्ही गेले तर दुप्पट खर्च होतो,
आम्हाला जाऊ द्या, आम्ही गेलो तर अर्धाच खर्च होतो, त्यामुळे आम्ही सगळे कामं करून येऊ. आणि महिला एवढ्या सक्षम आहेत की ते शंभर टक्के चांगलंच काम करून येतील, दोन पैसे वाचवूनच येतील. आणि म्हणून मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचा विषय हा या ठिकाणी आपण केलेला आहे. खरं म्हणजे निराधार योजनेमध्ये हजारवरनं पंधराशे रुपये आपण केले, शिष्यवृत्ती आपण हजारवरनं सात हजार रुपयापर्यंत केली.
दहा लाख घरं ओबीसी करता बांधण्याचा निर्धार आपण केला. अशी वेगवेगळी कामं या ठिकाणी केली आहेत. माननीय मुख्यमंत्र्यांचं भाषण देखील आपल्याला ऐकायचं आहे. मी केवळ एवढंच सांगतो, आता देशामध्ये एक नवीन पर्व सुरू झालेला आहे. मोदीजींच्या नेतृत्वात आपला देश झपाट्यानं विकासाकडे चालला आहे. आपल्याला कल्पना आहे, बावीस जानेवारीला
आमच्या अस्मितेचा नवीन चॅप्टर त्या ठिकाणी सुरू होतो आहे. बावीस जानेवारीला प्रभू श्रीरामांचं मंदिर हे अयोध्येमध्ये पुन्हा एकदा उद्घाटित होत आहे आणि ज्या देशावर
आणि ज्या प्रभू श्रीरामावर परकीय आक्रंत्यांनी त्या ठिकाणी आक्रमण करून आणि त्यांचं मंदिर ध्वस्त केलं होतं, पुन्हा एकदा प्रधानमंत्री मोदीजींच्या हस्ते आमची अस्मिता, आमचा अभिमान, आमचे राष्ट्रपुरुष प्रभू श्रीराम हे त्याच ठिकाणी विराजमान होणार आहे. आणि मी हे या ठिकाणी सांगू इच्छितो, हा केवळ एक मंदिर उद्घाटनाचा कार्यक्रम नाही आहे, देशाच्या नवीन अस्मितेचा कार्यक्रम या ठिकाणी आहे. पण मला कधी कधी आश्चर्य वाटतं, काही लोक त्याच्यातही विवाद तयार करतात. काही लोक म्हणतात तुमची प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे का? अरे राम या राष्ट्राची प्रॉपर्टी आहे. पण त्या ठिकाणी राम जन्मभूमीचा संघर्ष सुरू होता, त्यावेळी काही लोक शेपट्या घालून आपल्या घरामध्ये होते. तेच आज प्रश्न विचारतायत की या ठिकाणी राम तुमची प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे का? राम इथे बसलेल्या प्रत्येकाची प्रॉपर्टी आहे, हे त्यांना या निमित्ताने मी सांगून देऊ इच्छितो. आणि काही झालं तरी या देशामध्ये ही जी काही नवीन अस्मिता आहे, ही नवीन अस्मिता नवभारताचा निर्माण करेल आणि त्याच सोबत नव महाराष्ट्राची निर्मिती माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आम्ही देखील या ठिकाणी करून दाखवू. एवढंच या निमित्ताने बोलतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. जय श्रीराम. यानंतर राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, ज्यांच्या खऱ्या अर्थाने आपण शासन आपल्या दारी या कार्यक्रमाच्या माध्यमातून वैद्यकीय मदतीमधून जर नवीन पर्व लिहिलं गेलं, असे धडाडीचे मुख्यमंत्री महोदय माननीय एकनाथरावजी शिंदे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय जय श्रीराम. धन्यवाद. आजच्या शासन आपल्या दारी या अतिशय राज्य शासनाचा महत्वाकांक्षी आणि लोकाभिमुख अशा कार्यक्रमाला उपस्थित राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आमचे दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारजी, उद्योगमंत्री उदय सामंतजी, महिला आणि बाल विकास मंत्री आदिती ताई तटकरे, खासदार सुनील तटकरे, आमदार भरत शेठ गोगावले, आमदार महेंद्र थोरवे, आमदार अनिकेत तटकरे, आमदार निरंजन डावखरे, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार प्रशांत दळवी, धैर्यशील पाटील, त्याचबरोबर आपल्या आंबेडकर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाचे कुलगुरू, त्याचबरोबर विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, सर्व अधिकारी आणि लोकप्रतिनिधी. व्यासपीठ एकदम भरगच्च आहे, त्यामुळे सगळ्यांची नावं मी घेत नाही. आणि एवढ्या मोठ्या संख्येने आज या शासन आपल्या दारी आपण माता भगिनी बांधव सगळेजण एवढ्या वेळापासून या ठिकाणी उपस्थित आहात, त्याबद्दल मी सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, आपले आभार मानतो. खरं म्हणजे भरत शेठ तटकरे साहेब सगळेच मंडळी आहेत, महेंद्र आहे, एकदम रेकॉर्ड ब्रेक असा आतापर्यंतच्या आतापर्यंतच्या सगळ्या शासन आपल्या दारी या कार्यक्रमातला सगळ्यात नंबर एकचा कार्यक्रम हा आजचा होतोय. यामध्ये फक्त लाभार्थी नाही तर कॅन्सर तपासणीसाठी केंद्र आहे, शंभर उद्योग या ठिकाणी आहेत, त्यांचं प्रोडक्शन आहे, शिबिर आहे, एक्झिबिशन सेंटर आहे. अतिशय भव्य दिव्य असा हा शासन आपल्या दारी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. मी म्हणून सर्व लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाला मनापासून धन्यवाद देतो आणि तुम्हाला खास करून यासाठी धन्यवाद की तुम्ही या कार्यक्रमाची शोभा दुप्पट तिप्पट दहापट वाढवली आणि त्यामुळे तुमचं मनापासून अभिनंदन.
खरं म्हणजे महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी, बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आणि खऱ्या अर्थाने रायगड म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारभाराची राजधानी म्हणून आपण ओळखतो. आणि म्हणून महाराजांनी केवळ मराठी सत्ता स्थापन केली नाही, तर एक आदर्श राजा म्हणून राज्यकारभार केला. या रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लागता कामा नये अशा प्रकारचा कारभार त्यांनी केला. रयतेचा राजा म्हणून अवघ्या विश्वामध्ये त्यांची ओळख निर्माण झाली. आणि अशा या भूमीमध्ये, पावनभूमीत हा शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आयोजित होतोय. आणि म्हणून छत्रपतींचं स्मरण करून त्यांचाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपलं सरकार, सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार आज राज्याचा कारभार पुढे नेत आहे. आणि म्हणून आज आपण इथं पाहिलं तर हरिहरेश्वर म्हणजे दक्षिण काशी, सी डी देशमुख, परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले, त्याचबरोबर आचार्य विनोबा भावे या सगळ्यांचा जन्म इथं झाला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सारख्या थोर घटनाकारांचे पाय या भूमीला पवित्र करून गेले. आणि म्हणून या ठिकाणी त्याचबरोबर नानासाहेब धर्म धर्माधिकारी यांचं देखील पवित्र काम या भूमीमध्ये झालंय. त्यांचं कार्य सर्वांना घेऊन सर्वसामान्य माणसाला पुढे नेण्याचं काम अप्पासाहेब करताय. खरं म्हणजे अशी सर्वांची एक भूमी आहे, संतांची, थोर व्यक्तिमत्वांची भूमी आहे. आणि अशा या भूमीमध्ये आज आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खरं म्हणजे कोकण म्हणजे समुद्र किनारे, किल्ले, जंगल, मंदिरं ही सगळी कोकणाची ओळख आहे. आणि म्हणूनच देशामध्ये नाही तर जगामध्ये आपल्या देशाचं नाव मोठं करणाऱ्या महनीय व्यक्ती या भूमीत जन्मल्या याचा आपल्याला सार्थ अभिमान आहे.
आणि म्हणून रायगड जिल्ह्यामध्ये आज आपण या शासन आपल्या दारीमध्ये जवळपास सव्वीस लाख लाभार्थ्यांना लाभ देतोय. सतराशे कोटींचा लाभ या ठिकाणी आपण देतोय. आज लाभार्थी येऊन आपले लाभ इथून घेऊन जात आहेत. हे दृश्य कधी आपल्याला पाहायला मिळालं नव्हतं, परंतु योजना होत्या, निर्णय होते, परंतु या योजना आणि लाभ मिळवण्यासाठी जो काय प्रयत्न करायला लागायचा, चकरा मारायला लागायच्या, खेटे मारायला लागायचे, त्यामुळे माणूस कंटाळून ते लाभ घेण्याचा नाद सोडून देत होता. परंतु आपलं सरकार आल्यानंतर शासन आपल्या दारी हा उपक्रम आपण सुरू झाला केला. आणि म्हणून सरकारी काम आणि सहा महिने थांब हा शब्द आम्ही काढून टाकायचं ठरवलं. आणि म्हणूनच या शासन आपल्या दारी या वीस एकवीस बावीस कार्यक्रमामधून दोन कोटी एकोणीस लाख लोकांना आतापर्यंत लाभ मिळालेला आहे. हा एक इतिहास आहे. हे पहिलं राज्य आहे आपलं देशातलं की थेट लाभ एका छताखाली जनतेच्या घरापर्यंत जाऊन या ठिकाणी शासनाचे लाभ देण्याचा कार्यक्रम आपलं सरकार करतोय. आणि म्हणून आज आपल्याला मी एवढंच सांगेन की अशा प्रकारचा लोकाभिमुख कार्यक्रम आपण करतो आणि म्हणूनच त्याचा लाभ लोकांना मिळतो. मग असे अनेक योजनांच्या बद्दल आधी दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे. शासन महिला भगिनी मोठ्या संख्येने इकडं आहे. महिला सक्षमीकरणाचं धोरण आपण घेतलेलं आहे, त्यांच्यासाठी अनेक योजना आपण करतोय आणि महिला सक्षमीकरण, महिला बचत गटाच्या महिला मोठ्या संख्येने आहेत, सरपंच या ठिकाणी मोठ्या संख्येने आलेले आहेत आणि सर्व या भागातले लोक या संपूर्ण योजनांना या पात्र ठरलेले जे काही आपल्या लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांचा हा कार्यक्रम आहे. आणि म्हणून आज हा फक्त एक हा काही राजकीय कार्यक्रम नाही, हा आपल्या लोकांचा कार्यक्रम आहे. आणि एवढी गर्दी पाहिल्यानंतर अनेक लोकांना पोटदुखी उठते. एवढे मोठे मंडप, एवढे लोक येतात आणि मग हा शासनाच्या शासन आपल्या दारी हा कार्यक्रमाला गालबोट लावण्याचा प्रयत्न करतात. त्यांना पोटदुखी होते, त्यांच्या छाती धडकी भरते, त्यांच्या पायाखालची वाळू सरकते. परंतु आम्ही आमचं काम करत राहणार. लोकांना लाभ देण्याचं पवित्र काम या शासनाच्या माध्यमातून होतंय, ते यापुढे देखील कायम राहणार. आणि म्हणून मी योजनांमध्ये जाऊ इच्छित नाही. अनेक योजना आपण केल्या. शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला भगिनी, तरुण वर्गासाठी देखील अनेक योजना आपण केल्या. आणि म्हणूनच आज राज्य सरकार सरकार आणि केंद्र सरकार मिळून ह्या राज्याला पुढे नेत आहे. केंद्राने देखील गेल्या नऊ वर्षामध्ये मोदी साहेबांनी पन्नास साठ वर्षात जे शक्य झालं नव्हतं ती कामं नऊ वर्षामध्ये केली. या राज्याला एका उंचीवर नेऊन ठेवलं, या राज्याची अर्थव्यवस्था मजबूत केली, या राज्याला आंतरराष्ट्रीय स्तरावर जगभरामध्ये एक अभिमानाचं सन्मानाचं स्थान निर्माण करून दिलं. आणि म्हणूनच आज मी आपल्याला सांगतो, या ठिकाणी केंद्राने आपल्या कोकणाला लेदर क्लस्टर केंद्र म्हणून आपल्याला दिलंय. या ठिकाणी नोकऱ्या मिळतील. वीस हजार कोटी मला मगाशी उद्योग मंत्र्यांनी सांगितलं की सिनार्मस हे उद्योग या ठिकाणी येतोय. वीस हजार कोटीचं जे एस डब्ल्यूचं एक्सपान्शन इथं होतंय. त्याचबरोबर वीस हजार कोटींचं एप्रिल आशिया म्हणून नवीन उद्योग या ठिकाणी येतोय. मी गेल्या पंधरा दिवसापूर्वी इकडे कोका कोलाचं एक नवीन उपक्रम त्यांनी सुरू केला, त्यासाठी देखील आलो होतो. या कोकणामध्ये रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, उद्योग आले पाहिजे, या कोकणाची भरभराट झाली पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न करतोय. आणि म्हणून या कोकणातला तरुण नोकरीसाठी आपल्या गावातून बाहेर जाता कामा नये, त्याला तिथेच रोजगार मिळाला पाहिजे आणि बाहेर गेलेला कोकणी माणूस पुन्हा इकडे आला पाहिजे, अशा प्रकारचं धोरण सरकारचं आहे. आणि तशा प्रकारचा प्रयत्न मग स्किल डेव्हलपमेंट असेल, स्टार्टअप असेल, मुख्यमंत्री स्वयंरोजगार रोजगार योजना असेल, असे अनेक योजना, आपले अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल, अशा अनेक योजनांच्या माध्यमातून तरुणाच्या हाताला काम देण्याचा प्रयत्न आपण करतोय. आणि म्हणून मोदी साहेब देखील तरुणाच्या हाताला, हा आपला तरुणाईचा देश आहे आणि म्हणून तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, तो स्वतःच्या पायावर उभा राहिला पाहिजे, अशा अनेक योजना मोदी साहेबांनी केल्या. मोदी है तो मुमकिन है असं आपण म्हणतो आणि लोकांनी देखील त्यांच्यावर विश्वास दाखवला. सर्व लोकांनी गॅरंटी देऊन बघितली, पण चार राज्यामध्ये फक्त चालली ती मोदी गॅरंटी. आणि म्हणून या मोदी साहेबांचा देखील पाठबळ या आपल्या सरकारला आहे. आणि म्हणूनच आपल्या ज्या योजना आहेत, आपले जे प्रस्ताव आहेत, ते कुठेही कपात न करता त्यांना मान्यता देण्याचं काम केंद्र सरकार करतंय. आणि म्हणूनच हे डबल इंजिनचं सरकार अतिशय वेगवान पद्धतीने जात आहे. वेगवान निर्णय आणि निर्णय वेगवान, सरकार गतिमान, अशा पद्धतीने आपलं कामकाज सुरू आहे. आणि म्हणूनच आज मी आपल्याला एवढंच सांगतो की मगाशी देवेंद्रजींनी सांगितलं बावीस जानेवारी या तमाम करोडो राम भक्तांचं स्वप्न होतं, आपल्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं पण स्वप्न होतं की अयोध्येमध्ये राम मंदिर व्हावं. काही लोक टिंगल करत होते, मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे, परंतु मंदिर देखील मोदी साहेबांनी बांधलं आणि त्याची तारीख देखील मुकर्रर केली बावीस जानेवारी. आणि तमाम करोडो या देशातले राम भक्त आज जर पाहिलं आपण तर पूर्ण देशामध्ये याचा उत्साह आहे, जल्लोष आहे आणि एक आकर्षण आहे. वाट पाहतायत सगळे, कधी रामलल्लाचं दर्शन आपण घेतोय आणि जिकडे जिकडे ज्या ज्या कार्यक्रमामध्ये आपण जातोय तिथे तिथे जय श्रीरामचा नारा लागतोय. कारण हे न होणारं स्वप्नवत वाटणारं काम मोदी साहेबांनी केलं. आणि म्हणूनच मी महाराष्ट्राच्या वतीने, आपल्या सगळ्यांच्या वतीने, साडेबारा कोटी जनतेच्या वतीने या कोट्यावधी लोकांचं स्वप्न साकार करणाऱ्या या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि म्हणून आज या ठिकाणी देखील कोकणामध्ये आपण पाहतोय की मागच्या वेळेस रायगडच्या पायथ्याशी शिवसृष्टी व्हावी म्हणून पन्नास कोटी निधी देण्याचं सरकारने मान्य केलेलं आहे, त्याचं देखील अंमलबजावणी होईल. त्याचबरोबर पावनखिंड मोहिमेला जाणाऱ्या शिवभक्तांसाठी, मुक्कामासाठी राहणाऱ्या साठी विश्रामगृह बांधण्यासाठी देखील पंधरा कोटीची मागणी होती, मला वाटतं ती आपण मंजूर केलेली आहे. आणि सिंदखेड राजा येथे जिजाऊ सृष्टीसाठी पन्नास कोटीचा निधी जो आहे तो देखील देण्याचं या ठिकाणी मान्य केलंय. त्याचबरोबर माणगाव नगरपंचायत इमारतीचं बांधकाम या ठिकाणी त्याला देखील पंधरा कोटी रुपये देण्याची घोषणा या ठिकाणी शासनाच्या वतीने मी करतो. खरं म्हणजे हे काम करण्यासाठी चांगली इमारत पाहिजे, त्याशिवाय आपण काम कसं करणार? आणि म्हणूनच जे जे आम्ही सांगतोय ते ते देण्याचं काम या ठिकाणी सरकार बिलकुल मनापासून करतंय, कारण हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, हे गोरगरिबांचं सरकार आहे, हे शेतकऱ्यांचं सरकार आहे, कष्टकऱ्यांचं सरकार आहे. आणि म्हणून जेव्हा जेव्हा शेतकरी संकटात आला त्या त्यावेळेस शेतकऱ्याच्या मागं उभं राहण्याचं काम आपल्या सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून आज शासन आपल्या दारी या कार्यक्रमाबरोबरच आपण मला येताना काही लोक दिसले की मुंबई गोवा मार्ग लवकर करा, कोर्टाने चोवीस डिसेंबरपर्यंत त्याला मुदत दिलेली आहे. पण आपल्याला सांगू इच्छितो की चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस डिसेंबरच्या अगोदरच हे संपूर्ण काम पूर्ण होईल आणि या कोकणवासियांना गेले अनेक वर्ष जो त्रास होता तो दूर होईल. त्याचबरोबर आपण जसं मुंबई पुणे ॲक्सेस कंट्रोल द्रुतगती मार्ग केला, नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग केला, त्याच धर्तीवर मुंबई सिंधुदुर्ग गोवा हा देखील द्रुतगती मार्ग आपलं सरकार करणार आहे. आणि त्यामुळे देखील या ठिकाणी पर्यटनाला चालना मिळेल, लोकांना रोजगार येतील, उद्योग येतील, काम मिळेल. आणि त्याचबरोबर एम एम आर डी एच्या धर्तीवर देखील कोकण क्षेत्र विकास प्राधिकरणाला आपण मान्यता दिली आहे आणि या बजेटमध्ये पाचशे कोटीची तरतूद त्याच्यासाठी आपण केलेली आहे. आणि म्हणून त्यामध्ये उद्योग विभाग असेल, एम एम आर डी असेल, M S R D C असेल, एम I D C असेल, या सगळ्यांचं सहकार्य घेऊन या कोकणामध्ये जे जे काही आवश्यक आहेत, जे छोटे मोठे प्रकल्प आहेत, पाण्याचे असतील, सिंचनाचे असतील, वाहून जाणारं पासष्ट टी एम सी पाणी तिकडेच आहे ना आपल्या वरती खेड, रामदासभाई नेहमी सांगायचे. आणि हे सगळं जे आहे हे करण्यासाठी एक सक्षम प्राधिकरणाची आवश्यकता होती, ते देखील आपण या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि म्हणूनच आज आपल्याला एवढंच सांगतो की या शासन आपल्या दारी या कार्यक्रमामुळे एक वेगळी दिशा या प्रत्येक शासन आपल्या दारी या कार्यक्रमातून मिळती आहे. एक सिस्टम ट्रान्सफॉर्मेशन होती आहे, पारदर्शकता येते आहे. ऑनलाईन सेवा पनवेल महापालिकेने इथं सुरू केल्या, घरामध्ये बसून लोकांना सेवा देण्याचं काम या ठिकाणी आपण सरकार करतोय. सरकार रस्त्यावर आहे, सरकार फील्डवर आहे, आम्ही घरात नाही, पण लोकांना घरात बसून या ठिकाणी सेवा देण्याचं देखील काम आपल्या सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून ईज ऑफ डुईंग बिझनेस असेल, त्याचबरोबर या कार्यक्रमामध्ये अगदी जिल्हाधिकारी, सी ओ, बी डी ओ, तहसीलदार, तलाठी, एस पी, सगळे सगळे लोक लाभार्थी यादी त्यांची बनवण्यासाठी गावागावामध्ये आपले लोक जाताना आपण पाहतोय. हा मोठा बदल आहे आणि म्हणूनच हेच यश या शासन आपल्या दारीचं आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित झालात याबद्दल मी सरकारच्या वतीने आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद माननीय मुख्यमंत्री महोदय. आपलं या ठिकाणचं असणारं स्वप्न लवकरच मुंबई गोवाचं आता पूर्ण होणार आहे. यानंतर मी डॉक्टर भरत बास्टेवाड सरांना विनंती करतो की काही मिनिटांमध्ये या ठिकाणी आभार प्रदर्शन करतील. नंतर राष्ट्रगीत होणार आहे. तुम्ही कृपया उठून जाऊ नका, कोणी जाऊ नका. केवळ एक मिनिटाचा कार्यक्रम आता बाकी आहे. राष्ट्रगीत होणार आहे, आपण आपल्या जागेवरच थांबा.
राज्य शासनाचा महत्त्वा महत्त्वाकांक्षी उपक्रम शासन आपल्या दारी या कार्यक्रमास महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री उपस्थित राहिले आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, तसंच आमचं कौतुक केलं. महाराष्ट्र राज्यात हा उत्तम कार्यक्रम झाला असं कौतुक केलं, त्याबद्दल मी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री महोदयांचे आभार व्यक्त करतो. माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब हे सुद्धा कार्यक्रमास उपस्थित राहिले, त्यांनी सुद्धा कौतुक केले, याबाबत त्यांचे आभार व्यक्त करतो. माननीय उदयजी सामंत साहेब पालकमंत्री, माननीय कुमारी, सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
भारत माता की, भारत माता की, वंदे.